अविनाश जाधव वॉरियर्स वडगाव प्रीमियरचे विजेते, अंतिम सामन्यात वास्तुटेकचा पराभव. पेठवडगाव येथील अविनाश जाधव वॉरियर्स क्रिकेट संघाने वास्तुटेक कन्स्ट्रक्शन संघाचा 8 गडी राखून पराभव करत वडगाव प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाचे अजिंक्यपद पटकावले. वडगाव क्रिकेट असोसिएशनच्या वतीने क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले होते. विजेता संघास माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या हस्ते रोख रक्कम व चषक देऊन गौरवण्यात आले. उपविजेत्या संघाला श्रुती स्कॅनचे राजेंद्र चिंचनेकर यांच्या हस्ते रक्कम व चषक देऊन गौरवण्यात आले. तृतीय क्रमांक संतोष माने चॅलेंजर संघाला चषक देऊन गौरवण्यात आले. शिस्तबद्ध संघ म्हणून जगदंब स्पोर्ट्स संघाला विजय भोसले गौरवण्यात आले. यांच्याकडून ऑरेंज कॅप मानकरी तानाजी सलगर, पर्पल कॅपचा मानकरी वास्तुटेक कन्स्ट्रक्शन संघाचा खेळाडू रमेश गोसावी, तर मालिकावीर स्पोर्ट्स सायकलचा मानकरी कुडाळकर, गोल्डन ईगल संघाचा खेळाडू रमेश गोसावी ठरला. स्पर्धेतील पहिले अर्धशतक राज पाटील वॉरियर्स संघाचा कर्णधार रवी पाटील, पहिले शतक ऋतुराज चव्हाण, तर स्पर्धेत पहिला सलग 3 बळी टिपण्याचा मान रमेश गोसावीला मिळाला. उत्कृष्ट झेल ओंकार लोहार यांचा ठरला, तर अंतिम सामन्यात सामनावीर इरफान पटेल ठरला. यावेळी माजी नगराध्यक्षा विद्या पोळ, डॉक्टर संदीप निकम, डॉक्टर प्रमोद भोई, उद्योजक संतोष लडगे, सचिन कुडाळकर, रोहित माळी, जयसिंग जाधव, अविनाश जाधव, नंदकुमार बेलेकर, अमित राठोड, सचिन पाटील, महेश पाटील, प्रवीण भंडारी, अल्ताफ बागवान, सनी गायकवाड, वैभव नलवडे, प्रेम लोले, अमित शिंदे, संतोष देसाई, मयूर माळी, सुजित हिरवे, तुषार चौथे, वडगाव क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष संताजी भोसले, डॉक्टर सूरज कुडाळकर उपस्थित होते. पेठ वडगाव येथे क्रिकेट स्पर्धेत विजेते अविनाश जाधव वॉरियर्स संघाला माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या हस्ते चषक देऊन गौरवण्यात आले. अविनाश जाधव सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी खेळल्याने आमचा विजय झाल्याचे अविनाश जाधव वॉरियर्सचे अविनाश जाधव यांनी सांगितले.